अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लासाठी अनेक उपहार रामभक्त पाठवत आहेत. नवी मुंबईतील शस्त्रप्रेमी निलेश सकट यांनी श्रीरामाच्या चरणी अर्पण करण्यासाठी नंदक खडक तलवार तयार केलाय. तब्बल ऐंशी किलो वजनाची आणि सात फूट तीन इंच एवढी लांब ही तलवार आहे. या तलवारीची पात पोलादाची असून मूठ पितळेची आहे, ज्याला सोन्याचा मुलामा देण्यात आला आहे. या तलवारीवर भगवान विष्णूचे दहा अवतार कोरले असून विष्णूला प्रिय असे शंख, पद्म, चक्र, गदा देखील कोरण्यात आले आहेत. मंदिराचा निकाल जाहीर झाल्यानंतर निलेश यांनी ही तलवार बनवण्याचे ठरवले होते. यासाठी त्यांनी अग्निपुराण आणि वाल्मिकी रामायण या ग्रंथांचे वाचन करून घरी स्वतः ही तलवार बनवली आहे. यासाठी त्यांना दीड महिन्यांचा कालावधी लागलाय. अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लासाठी अनेक उपहार रामभक्त पाठवत आहेत. नवी मुंबईतून शस्त्रप्रेमी निलेश सकट यांनी रामाच्या चरणी अर्पण करण्यासाठी नंदक खडक तलवार तयार केली आहे.
मी ह्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. संपूर्ण Maharashtra भर फिरून मी प्रदर्शन केलेले आहेत. संपूर्ण भारतभर फिरून मी ऐतिहासिक शस्त्र जमा केलेले आहेत आणि त्याचं प्रदर्शनही करतो. याच क्षेत्रात असल्यामुळे ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाने हा निकाल, श्रीराम जन्मभूमीचा निकाल दिला, त्याच वेळेला एक संकल्पना डोक्यात आली की आपण Maharashtra हा अखंड हिंदुस्थानचा खड्गहस्त आहे आणि या Maharashtra तूनच श्रीरामांचं खड्ग हे श्रीरामाच्या चरणी अर्पण करावं अशी एक संकल्पना डोक्यात आली आणि ते त्याच्यावरती काम करायला सुरुवात केली.